नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी कमी साहित्यात आणि एकदम झटपट तयार होणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. ही मुलांना तर खूप आवडेल आणि ही मुलांना तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. तर इथं मी गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण रोज भिजवतो पोळी बनवण्यासाठी तसंच पीठ इथं मी भिजवलेलं आहे. आणि इथं मी थोडीशी साखर घेतलेली आहे आणि इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. तर आपल्याला ही sakhar poli बनवायची आहे, एकदम छान होते. तर याला लावण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण कणकीचा थोडासा गोळा घेऊया, जशी आपल्याला पोळी बनवायची आहे त्याप्रमाणे. तर या कणकीमध्ये मी थोडंसं मीठ टाकून ही कणिक भिजवून घेतलेली आहे आणि याला पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला लाटून घ्यायचे आहे. तुम्ही आकार कोणताही देऊ शकता. तर पुरीपेक्षा थोडंसं असं मी मोठं लाटून घेतलेलं आहे आणि यावर आपण साजूक तूप घालूया आणि छान असं पसरून घ्यायचे. साजूक तूप असल्यामुळे याला चव अप्रतिम येते आणि तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे गोड साखर तुम्ही यामध्ये घालू शकता. म्हणजे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर यामध्ये आपण छान अशी साखर भरून घेतलेली आहे. तर याला मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता हे आपण लाटून घेऊया. तर इथे बघा, या पोळीमध्ये साखर साखर अशी दिसत आहे. आणि इकडे मी गॅसवर तवा गरम करण्यास ठेवलेला आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ही आपण पोळी दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर यावर थोडीशी बुडबुडे यायला लागले की याला आपण पलटून घेऊया. तर हा साखर paratha खूप छान होतो. मुलांना गोड आवडत असेल तर तुम्ही डब्यामध्ये हे देऊ शकता आणि याला कोणतीही पूर्वतयारी करायची गरज लागत नाही. तर यावर थोडंसं तूप मी इथे लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, पोळी मस्त अशी आपली फुगत आहे. तर आता आपण याला अजून पलटून घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर ही तुम्ही नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. ही रेसिपी तुम्ही पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हे बघा, मस्त असे तुम्ही डब्यात पण मुलांना देऊ शकता. एकदम छान होतो, एकदम कमी साहित्यात.